ShivSena Shinde गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा वाशीमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्ष आदेश न मानता अपक्ष उमेदवाराचा प्रचार करणाऱ्या ShivSena पदाधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात आले होते. मात्र आता निवडणुका संपल्या असून शिवसैनिकांची पुन्हा घरवापसी करण्याची मागणी संवाद मेळाव्यात करण्यात आली. यावेळी सर्व शिवसैनिकांना पुन्हा पक्षात घेण्याची विनंती ShivSena मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात येणार असून संपूर्ण नवीन कार्यकारिणी बनवण्यात येणार असल्याची माहिती ShivSena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी दिली आहे. आपण पाहूयात किशोर पाटकर हे नेमकं काय म्हणालेत.
एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने मला बेलापूर विधानसभा क्षेत्राचा जिल्हा प्रमुख केलेला आहे. तसंच आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये आमचे जी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते ते खूप संभ्रमात होते आणि आज आमच्या पक्षात खूप म्हणजे वेगळं वातावरण होतं. मला त्या सर्वांना एकत्र आणून सर्वांना पुन्हा एकदा जोमाने काम करण्यासाठी प्रेरित करायचं होतं, म्हणून आम्ही आज हा संवाद मेळावा लावला आणि आज ती आम्ही मीटिंग संपवलेली आहे. नवीन कार्यकारिणी मिळणार ना, जिल्हा प्रमुख एकदा डिस्चार्ज झाल्यानंतर ते सर्व पदं बरखास्तच होतात. आता मी म्हणून फॉर्म वाटलेले आहेत, आता सर्व फॉर्म भरून माहिती देतील, ते स्क्रुटनी करून वरून आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही लवकरच नेमणुका करू. ऐरोलीमध्ये आमचे आदरणीय माजी जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब आहेत आणि त्यांच्याबद्दलचा निर्णय आता लवकरच होणार आहे. कारण मला असं वाटते आता हे जे ऐरोलीचं सिच्युएशन आणि आमच्या बेलापूरचं सिच्युएशन आहे हे युतीसाठी आता पोषक तर दिसत नाही आहे. तर त्या अनुषंगाने लवकरच वरिष्ठ पातळीवर मिटिंग होऊन मला फॉर्म भरून द्यायचे आहे, त्यांची मिटिंग होऊन ते चर्चा करून निर्णय घेतील. हो हो, सर्व परत नेमणुका होतील. मी विनंती केली आहे साहेबांना, साहेब आता कारवाई मागे घ्या, कारण इलेक्शन संपलेलं आहे आणि कदाचित BJP पण परत घेणार आहे सर्वांना, तर आम्ही तरी कशाला मागे राहायचं.
उपनेत्यांबाबत काय आपली माहिती?
उपनेत्याबाबत वरच्या पातळीवर निर्णय होणार आहे. सध्या माझ्या संपर्कात नाहीत, पण मी पहिल्या दिवशी विनंती केलेली, साहेब काय आपल्या लोकांनी दुसऱ्या पक्षाचं काम केलेलं नाही, तेव्हा मोठं मन करून त्यांना परत घ्यावं अशी आम्ही विनंती तर केलेली आहे.
तुम्ही सकारात्मक आहात.
हो हो हो, धन्यवाद. बॉडी नवीनच बनणार आहे. बॉडी फेर बॉडी पुन्हा. आम्हाला आमचे लोक पाहिजेत परत, पक्षाचं नुकसान नाही करायचं. हो, आम्हाला हवेत शिवसैनिकांना.
या आधीच्या ज्या बॉड्या होत्या फारच जम्बो होत्या, तर आता कशी राहील बॉडी?
आता जम्मू नाही राहणार, म्हणून मी सर्वांची माहिती मागवून घेतलेली आहे. आता उद्देश पक्ष वाढवण्याचा आहे, आता कोणतं इलेक्शन नाही, तर ज्याला पक्षासाठी खरोखर मनापासून काम करायचं त्याच्यासाठी वेलकमच आहे सर्व आता.
Awaaz today साठी पंकज मेनवंशी, Navi Mumbai.